हॅलो, नमस्कार. आम्ही उन्हाळी सुट्टी लागलेली आहे, तर आता आम्ही फिरण्यासाठी, खास करून फिरण्यासाठी पुण्याला चाललो आहे. माझ्या दोन बहिणी आहेत पुण्यामध्ये. तर आता बॅग वगैरे पॅकिंग झालेली आहे आता व्यवस्थित. आता आम्ही कमीत कमी एक आठवडाभर राहणार आहे पुण्यामध्ये. आता आम्हाला तीनला ट्रेन आहे, तर घरातून दोन वाजता निघणार आहे आम्ही. तर आम्ही लॉक वगैरे घर केलेले आहे, आता निघणार आहे. खाली रिक्षा आलेला आहे. आता आम्ही नांदेड रेल्वे स्टेशनला जाणार आहे. रिक्षा आली, रिक्षात बसून आता रेल्वे स्टेशनकडे चाललेली आहे. बघू शकताय, आमच्या घरापासून अर्धा तास लागते रेल्वे स्टेशनला जाण्यासाठी. भरपूर ऊन आहे. रेल्वे स्टेशनला आलेले आहे. तीन वाजता आम्हाला ट्रेन आहे. हे रेल्वे स्टेशनला आले. भरपूर ऊन पण आहे, गरमी भरपूर आहे. रेल्वे आता आम्ही तिसऱ्या प्लॅटफॉर्मकडे चाललेले आहे. हे नांदेड रेल्वे स्टेशन आहे. खूपच गर्दी आहे. बघा, बघू शकता रेल्वे किती थांबलेले आहेत. कमीत कमी एक पाच सहा रेल्वे थांबलेले आहेत. तीनला बरोबर ट्रेन आलेली आहे. ट्रेनमध्ये बसले आणि ट्रेन निघाली आता पुण्याकडे. बघू शकताय, रात्रभरचा प्रवास करून पुणे रेल्वे स्टेशन आलेले आहे. आता घरी आली माझ्या बहिणीच्या. या अपार्टमेंटमध्ये बहिणीचा फ्लॅट आहे. घरी आले बहिणीच्या घरी, जेवण वगैरे केले सगळ्यांनी मिळून, आंघोळी वगैरे जेवण वगैरे केले. ह्या माझ्या आत्याबाई आहेत, बहीण आहे. आता आम्ही चाललो गणपतीला, थेऊरच्या गणपतीला चालले. तर बहिणीच्या घरापासून एक दहा मिनिट मिनिट अंतरावर थेऊरचा गणपती आहे. तर तिने म्हणले जवळच आहे, आपण गणपतीला जाऊन येऊया. तर आम्ही खास करून फिरण्यासाठीच आले, देवदर्शन करण्यासाठी. तर चला म्हणले आपण जाऊया. तर आम्ही खाली आलेले आहे. बहीण राहते पाचव्या मजल्यावर. गाडीमध्ये बसले, थेऊरच्या गणपतीकडे निघालेले आहे. अष्टविनायकापैकी एक गणपती चिंतामणी मंदिरामध्ये आलेले आहे. भरपूर ऊन आहे. इथे झाडाखाली थोडं थांबले, फुलं वगैरे नारळ वगैरे घेतले सगळे. दर्शनासाठी आत आलेले आहे आता. खूप भारी आहे. मी पण पहिल्यांदाच आलेले आहे. दर्शनासाठी आम्ही रांगेत उभी आहे आता. गर्दी तशी म्हणावं तेवढी नाही, कमी आहे. थेऊरच्या गणपतीचं दर्शन वगैरे निवांत झालेलं आहे. किती भारी आहे बाहेरचं वातावरण वगैरे छान आहे. नंतर खूप भरपूर ऊन आहे. रस वगैरे आम्ही घेतलेला आहे आणि गणपतीचं दर्शन पण छान झालेलं आहे. नंतर मग आम्ही संध्याकाळी घरी आले.
यानंतर आम्ही पुण्यापासून जवळच असलेले कृष्णांचे आंतरराष्ट्रीय मंदिर, ज्याला की नाव इस्कॉन टेम्पल म्हणतात, अतिशय सुंदर. या ठिकाणी देश विदेशातून लोक हे मंदिर बघण्यासाठी येतात. त्याचबरोबर कृष्णाचा त्यांच्या विविध लीला, विविध त्यांचे गुणधर्म जगासमोर मांडण्यासाठी या या ठिकाणी या मंदिरामध्ये अतिशय सुंदर असे देखावे केलेले आहेत. आणि या ठिकाणी आम्ही भेट देण्यासाठी सहकुटुंब आलेलं आहे. उन्हाळ्याचं नवनवीन दर्शन बघण्यासाठी, दर्शन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आमच्यासोबत माझी मुलगी, माझी मेहुणी आणि तिचा लहान बाळही आमच्यासोबत आहे. अतिशय आनंदाने खेळत होते या ठिकाणी बाळ. बघा, सगळेजण आप स्वतःचे सेल्फी काढण्यामध्ये मग्न आहेत, कारण आपण ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणची थोडीशी आपल्यासोबत आठवण राहावी म्हणून आपण सेल्फी वगैरे काढत असतो. या ठिकाणी कालिया मर्दन नावाचा जो साप होता त्याचा जो पराभव केला होता कृष्णाने, आणि त्यासोबत ज्या कालिका म्हणजे साप आहेत या ठिकाणी आपल्याला दर्शवण्यात आलेले आहेत. सुंदर या ठिकाणी सुद्धा बरेच जण सेल्फी काढतात, जेणेकरून आपल्याला ज्या ज्या वेळेस आपल्याला पुण्याला जाईल किंवा अन्य ठिकाणी जाईल त्यावेळेस याची आठवण येते. हा लहान मुलगा आमच्यासोबत, आम्ही त्याला चालण्याचं थोडंसं प्रशिक्षणच देत होतो, तोही आनंदाने चालत होता. बऱ्याच ठिकाणी तो नवीन असल्यामुळे पायही दुखत होते, जागेवर बसत होता. यानंतर की ज्या ठिकाणी कृष्णाचे जे मूर्ती आहेत या ठिकाणी विविध रूपातील मूर्त्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आणि इस्कॉन या समुदायाचे जे आंतरराष्ट्रीय समुदाय आहे या समुदायाला कृष्णाच्या लीलांचा प्रचार करणारे त्यांचे जे मुख्य गुरु आहेत या ठिकाणी त्यांचा पुतळाही आहे. या पुतळ्याच्या ठिकाणी बरेच जण येतात, नतमस्तक होतात, त्यांच्याकडून प्रेरणा घेतात आणि आपणही असंच काहीतरी आपल्या जीवनात करावं असं सगळेजण या ठिकाणी काहीतरी घेऊन जातात. म्हणजे तो हा गुणात्मक गुण घेऊन या ठिकाणाहून जातात आणि बरेच जण आल्यानंतर इथली आठवण सेल्फीच्या रूपात, फोटोच्या रूपात काढून घेऊन जातात. आम्ही या ठिकाणी सर्व आलो आणि या आंतरराष्ट्रीय इस्कॉन मंदिराचं आम्ही दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी भक्तीचा समुदाय आहे, या ठिकाणी बसतात लोक, या ठिकाणी शांतता मिळते, फोटो काढतात, आनंद घेतात. आणि खास करून उन्हाळ्यामध्ये शाळेला सुट्ट्या असतात, मुलांनाही कुठेतरी जावंसं वाटतं, म्हणून आम्ही सहकुटुंब आठ दहा दिवस पुणे आणि पुणे परिसरातील दर्शन घेण्यासाठी गेलो. हा चिमुकलासुद्धा बघा किती एन्जॉय करत आहे. सगळे लोक, नवनवीन लोक दिसत आहेत आणि त्या सगळ्यांकडे बघून तो आनंदाने खेळत आहे. हा कृष्णाचा जो घुम मंदिराचा जो घुमट आहे त्या घुमटाला अंतर्गत अतिशय सुंदर असे नक्षी काढलेले आहे. कशी काढले असेल आम्ही हे याचंच निरीक्षण करत होतो, कारण खूप उंचावर आहे, बरं पेंटिंगमध्ये काढलेलं आहे. विविध म्हणजे कृष्णांचं जे आपण म्हणतो की जो त्याचा जो मामा होता त्या मामाने कोणत्या पद्धतीने त्याला मारण्याचा प्रयत्न केला या ठिकाणी ते लीला रूपात आहे. त्याचबरोबर कृष्ण आपल्या मित्रांसह या ठिकाणी खेळत आहे. त्याचबरोबर त्याच्या कृष्णावर जी संकट आलेली आहेत ती संकट या बालकृष्णाचा जो अवतार म्हणतो आपण की जे विष्णूचे जे अवतार आहेत त्या अवतारांपैकी जे कृष्ण अवतार या ठिकाणी चित्ररूपात अतिशय सुंदर काढलेले आहेत. प्रत्येक चित्र आपलं अतिशय मनमोहून घेतं. त्याचबरोबर हा उंचावरून घेतलेला एक नजारा, पुणे शहराचं दर्शन अतिशय सुंदर असं उंचावरून घेतलेलं दर्शन. उंचच्या उंच इमारती आपल्या खेडेगावामध्ये किंवा छोट्या शहरांमध्ये इतक्या उंच इमारती नसतात, त्याही इमारती आपण बरेच वेळा चित्रात बघितलेल्या असतात. आम्ही ह्या चित्रात न बघता प्रत्यक्ष जेव्हा मंदिराच्या जवळ गेलो, आजूबाजूचा परिसर बघितला, खूप आनंद वाटला, खूप एन्जॉय वाटलं, खूप मजा वाटली. सर्वांनी या ठिकाणी भरभरून फोटो काढले. त्याचबरोबर डोळ्यात बसेल असे चित्र या ठिकाणी नजरेस पडले. उंचावरून दर्शन, लोकांची गर्दी. त्याच बाजूला या इस्कॉन मंदिराच्या बाजूलाच एक तिरुपती बालाजीचं अतिशय मनमोहक आणि सुंदर असं उंचावर बांधलेलं मंदिर आहे. या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस जेणेकरून की आता उन्हाळा असल्यामुळे ऊन भरपूर असतं, मग या उन्हा उन्हापासून थोडंसं कमी म्हणजे उन्हाची तीव्रता कमी व्हावी म्हणून लोक संध्याकाळून एक पाच सहाच्या वेळेस येतात. हे मंदिर आणि यावर जो कृष्ण आपला बालाजीचं मंदिर आहे, या बालाजीच्या मंदिराचे बालाजी द भक्त या ठिकाणी येतात. कारण ज्यांना तिरुपतीला जाता येत नाही किंवा जायला वेळ मिळत नाही ते आपली या ठिकाणी आपली काम मनोकामना पूर्ण करून घेतात. त्यानंतर मी या ठिकाणी एक त्यांचा समुदाय होता आणि त्यांनी एक दहा प्रश्नांची प्रश्नावली दिली होती. मग ते म्हणले बा बघूया तुम्हाला किती प्रश्न सोडवता येतात. टोटली इंग्रजीमध्ये होती, सोडवून बघितली. दहापैकी मी आठ प्रश्न सोडवले की जे आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये आपण संस्था सगळ्या संसारामध्ये गुंतलेला असतो, याच्यातून कोणकोणते प्रश्न निर्माण होतात आणि आपण ते कोणते सोडवू शकतो याच्याविषयी ते प्रश्नावली होती. त्यानंतर बघा, हे प्रत्येकाच्या मनात एक इच्छा असते की आपण ही इच्छा कशी पूर्ण करावी. तर या ठिकाणी आपण अन्नधान्य देऊन आपल्या वजनाबरोबर इथं तुला करून घेऊ शकतो आणि तेवढं धान्य देऊ शकतो. याच्यानंतर आम्ही सर्वजण जे बाहेरची रांग होती की अन्नप्रसादाची रांग होती त्या रांगेला आलो. या ठिकाणचा प्रसाद अतिशय सुंदर म्हणजे चांगला आणि भक्तिभावाने दिला जातो. खरं तर आपण असं घरी दररोज भाता भाताची खिचडी खातो, परंतु त्या खिचडीचं मोल वेगळंच. यानंतर आम्ही इथूनच जवळ असलेलं इथूनच जवळ असलेले जे आ आळंदी या ठिकाणी आम्ही सर्वजण गेलो.
आळंदी या ठिकाणी गेलो. या ठिकाणी आम्ही जी इंद्रायणी नदी आहे प्रसिद्ध, या ठिकाणी आम्ही हातपाय वगैरे स्वच्छ धुतले आणि त्यानंतर आम्ही माऊलीच्या दर्शनासाठी मंदिराकडे मार्गस्थ झालो. जात असताना रस्त्यातच अनेक जे महाप्रसादांची दुकानं होती तिथला प्रसाद घेतला. त्याचबरोबर या ठिकाणी एका खेडेगावातून आलेले डोंगरची काळी मैना ज्याला म्हणतो आपण, ती करवंद, ती आम्ही करवंद घेतली. करवंद उन्हाळ्यामध्ये खूप पश्चिम महाराष्ट्रामध्ये येतात आणि ती खूप आरोग्यासाठी चांगले असतात. शुगरसाठी अतिशय चांगली असणारी का करवंद आम्ही एक शंभर रुपयाची खरेदी केली आणि त्या आपल्यासोबत घेऊन आलो. त्यानंतर आम्ही मंदिराकडे मार्गस्थ जा होत असताना त्या ठिकाणी महाप्रसादाच्या रांगा होत्या. परिसराचं निरीक्षण केलं आणि नवनवीन गोष्टी पाहण्याचा त्या ठिकाणी आम्ही आनंद घेतला. त्यानंतर मंदिरात आलो, कारण आज एकादशी असल्यामुळे मंदिरामध्ये दर्शनासाठी खूप रांग लागलेली होती. आम्ही या रांगेत सर्वांनी उभं राहून माऊलीचे समाधीचं दर्शन घेतलं आणि त्या दर्शनानंतर आम्ही मार्गस्थ झालो. येत असताना रस्त्यामध्ये एक मोठं दुकान होतं. त्या दुकानामध्ये विठ्ठल रुक्माईची मूर्ती खूप सुंदर होत्या. मग ती मूर्ती आम्ही खरेदी केली की जेणेकरून घरात एखादी सुंदर माऊलीची मूर्ती असावी. त्यानंतर माऊलीचा प्रसादही आम्ही घेतला. आणि उन्हा ऊन भरपूर असल्यामुळं जवळच एक रसवंती होती, ऊसाची रसवंती. या ठिकाणी आम्ही जराशी मनाला गारवा मिळावा म्हणून एक एक ग्लास रस पिला आणि त्यानंतर आम्ही पुढच्या मार्गासाठी निघालो. या ठिकाणाहून जवळच असलेले देहू हे ठिकाण तुम्हाला माहीतच आहे. जगद्गुरू तुकोबारायांचं या ठिकाणी <clears throat> जन्मठिकाण आहे. ज्या ठिकाणी त्यांनी गाथा लिहिली असे हे जगद्गुरूचं जगद्गुरू तुकाराम महाराजांचं मंदिर म्हणजेच देहू या ठिकाणी आम्ही आलो. परिसराचं निरीक्षण केलं. आम्ही प्रवासासाठी यासाठीच गेलो की आपल्याला नवनवीन गोष्टी शिकायला याव्या, काहीतरी माहिती मिळावी, जेणेकरून आपल्याला या महान संतांविषयी आपल्या थोडीशी ज्ञानात भर पडेल. बघा, हे मंदिर हेमाडपंथी त्या काळातलं. त्याचबरोबर मंदिराच्या समोरच एकदम सुंदर अशी रांगोळी काढली होती आणि ती रांगोळी होती विठ्ठलाची. त्याचबरोबर जी तुकाराम महाराजांची गाथा होती या ठिकाणी ते ठेवण्यात आलेली आहे. परिसरामध्ये अतिशय सुंदर असं गणपतीचं मंदिर आहे. त्यानंतर या ठिकाणी दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही परिसराचं निरीक्षण केलं आणि त्यानंतर जे की तुकाराम महाराजांचं आता नवीन एक पाच दहा वर्षामध्ये मंदिर बांधलेलं आहे, त्या मंदिरामध्ये गेलो. ते मंदिर म्हणजे गाथा मंदिर. ते मंदिर म्हणजे गाथा मंदिर. आणि गाथा मंदिराचं एक वैशिष्ट्य असं आहे की तुकाराम महाराजांची गाथा लिहिली. आपल्याला गाथेविषयी भरपूर माहिती आहे, आपण ऐकलेलं आहे की काही समाजकंटकाने त्या काळातील तुकाराम महाराजांची गाथा इंद्रायणीमध्ये बुडवली, परंतु भक्तीची शक्ती जी म्हणतो आपण, जशास तशी काही दिवसांनी त्या शे पाण्यावर तरंगली आणि ती जी गाथा आहे ती गाथा पूर्णपणे या मंदिरामध्ये जशास तशी मार्बलवर कोरून हे केलेली आहे, बसवलेली आहे. आणि त्या ठिकाणी आपण मध्ये गेल्यानंतर सगळ्या मंदिरावर सगळीकडं बघितलं ना, आतमध्ये एक कोपरा न कोपरा गाथेतील अभंग, गाथेतील जे काही आहे तुकोबारायांनी लिहिलेलं सर्व काही या मंदिरामध्ये लिहिलेलं आहे. त्यानंतर आल्यानंतर आम्ही अतिशय भावनिक होऊन पुणे सोडत असताना आमच्या मेवणीचा हा मुलगा रडत होता.
लड्डू लड्डू यांच्याकडे पाहिले लड्डू ए बाळा.
अशा प्रकारे आम्ही आठ दिवस पुण्याला एन्जॉय करून गावाकडे परत निघालो. जात असताना खूप भावनिक झालं, कारण लहान मुलगा होता, खूप अंगावर खेळत होता, खूप लाडाला आलेला होता. अशा प्रकारे आम्ही आमच्या गावाकडे.